पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 2022चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुमच्या खात्यामध्ये रब्बीचा 2022चा पीक विमा जमा झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती येऊन इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. अप्लिकेशन्स यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं 2023मध्ये किती क्लेम इथं मिळालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं लाईव्ह बघू शकता तुम्ही. तर इथं आपण 2022 सिलेक्ट करून घेऊया. तर यामध्ये तुम्ही ओल्ड पीक विमासुद्धा चेक करू शकता. 2022 सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की इथं रब्बी आहे. खरीप जर सिलेक्ट केला तर इथं टोटल तुम्हाला काहीच दाखवणार नाही. जसं रब्बीवरती सिलेक्ट केल्यानंतर जे की आता लेटेस्ट अपडेट आहे, तर रब्बी पीक विमा 2022चा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही रब्बीचा पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्ही 2023चा जो काही पीक विमा जमा झाला की नाही, त्यानंतर 2023च्या नंतर इथं 2024चा सुद्धा पीक विमा इथून तुम्ही चेक करू शकता की तुमचा पीक विमा जमा झाला की नाही. जर तुम्हाला पीक विमा जर अधिकही जर जमा झालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे पीक विमा मिळवू शकता. जर इथं आपण 2023 सिलेक्ट केलं, त्यानंतर इथं खरीप सिलेक्ट केलं तर त्याचा जो काही पीक विमा आहे ते टोटल क्लेम किती जमा झालेला आहे व कोणत्या तारखेला जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथून 2022, 23, 24चा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या खात्यामध्ये अधिकही जर जमा झालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर इथं तुम्हाला जे काही 2023चं इथं दाखवलेला खरीपचा जो काही 1928 रुपये जमा झालेला आहे, तर हे क्षेत्र कमी असल्यामुळे तर इथं जसं की आपण 2022 सिलेक्ट केलं, त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट करायचं आहे. केल्यानंतर इथं जे काही अमाऊंट आहे 19,340 रुपये पॉईंट 33 पैसे जे की या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. तरीसुद्धा काही अपडेट असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर अपडेट मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब.